महाराष्ट्राच्या पश्चिम घाटाच्या सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत असलेला इगतपुरी तालुका हा काही उच्च शैलीने वेढलेला तालुका आहे. साधारणतः एक वर्षापूर्वी लॉकडाऊन काळात काही तरुणांना तळेगाव डॅम परिसरात भटकंती करताना डोंगराच्या कपारीत एक पुरातन असे शिवलिंग आढळले. त्यांनी परिसराची स्वच्छता करत येथील शिवलिंगांची विधिवत पूजा करून छोट्याशा मंदिराची लोकसहभागातून स्थापना केली असून या स्थळाला कपारेश्वर असे नाव देण्यात आले. या श्रावण महिन्यात भाविकांची येथील तीर्थक्षेत्रास भेट देण्यास गर्दी वाढत आहे. निसर्गप्रेमी असो किंवा एखादा साहसी उत्साही पर्यटक असो, इगतपुरी तालुक्यातील सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधील असलेल्या डोंगरदऱ्यांचे नैसर्गिक आनंद व चित्तथरारक ट्रॅकिंग करायला असंख्य युवक येत असतात. असेच मागील वर्षीच्या कोरोना काळात काही तरुणांनी तळेगाव डॅम येथील डोंगराची भटकंती करीत असताना त्यांना दाट अशा झाडाझुडपात डोंगर कपारीत एक पुरातन असे शिवलिंग आढळले. आजूबाजूची झाडे झुडपे व काटे बाजूला सारून त्या युवकांनी परिसराची स्वच्छता केली व त्यानंतर इगतपुरी शहरातील काही दानशूर व्यक्तींच्या सहकार्यातून या ठिकाणी भाविकांना बसण्यासाठी सोय करून देत या शिवलिंगाची विधिवत पूजा वगैरे करून येथील स्थानाचे कपारेश्वर असे नामकरण करण्यात आले. गेल्या एक वर्षापासून येथील युवकांकडून या जागेची योग्य निगा राखल्या गेल्याने आता हे स्थान प्रसिद्ध झाले असून श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी या ठिकाणी शिवभक्तांची दर्शनासाठी गर्दी झाली होती. काही पर्यटक व निसर्गप्रेमींनी खडतर असा प्रवास पूर्ण करून या शिवलिंगाचे दर्शन घेतले. प्रवासात ठिकठिकाणी वाहणारे धबधबे पर्यटकांना मनमोहून टाकणारे वाटत असल्याने या कपारेश्वराला भाविकांनी एकदा तरी भेट देण्याचे आवाहन भाविकांनी केले आहे. SN न्यूजसाठी शहाबाद शेख.
आए थे हमारे दोस्त लोगों ने सबने बताया था इधर बहुत अच्छा मौसम रहता है, तो इधर हम लोग घूमने आए दोनों कपल। इधर बहुत मजा किया, बहुत मजा आ रहा है इधर घूमने के लिए। और अभी नीचे नीचे गाड़ी देखी तो इधर खड़े रहे थे, तो इधर मंदिर पर किसी ने बोला ऊपर शिव जी की गुफा है, तो उधर चल चल के चले आए। बहुत दूर है लेकिन बहुत मजा आया। इधर बहुत शांति मिलता है, अच्छा वातावरण है, एकदम मस्त।
एक वर्षापूर्वी आम्ही इथे कोविडच्या काळामध्ये इथे ट्रॅकिंग करत असताना सकाळी आम्हाला पिंड दिसण्यात आली व इथे गाई वासरांचं वास्तव्य असून इथं निसर्गमय सानिध्यामध्ये एक कपारेश्वर महादेव गुफा म्हणून इथं याला नाव देण्यात आलं. हे खूप पुरातनकालीन असून इथे आल्यानंतर माणसाचं मन प्रसन्न होतं व इथे मनाला शांती भेटते. यामुळे इथं आमचा काही ग्रुप सकाळी रोज वॉकिंग करत असताना आम्हाला ही पिंड दिसण्यात आली. आल्यानंतर आम्ही इथे झाडी झुडपं असताना आम्ही इथे साफसफाई करून त्या पिंडाची मागील वर्षी स्थापना करण्यात आली व इथे भरपूर पर्यटक दर्शनासाठी येतात आणि दर्शन घेता.